येस, तर ब्रेकफास्ट झाला आहे आणि इकडे एक दादा आहे, ते लाखेचे बांगड्या बनवत आहेत. राजस्थानमध्ये उदयपूरला बहुतेक आम्ही हे पहिल्यांदा बघा. हे बघा, हे सगळे लाखेचे बांगड्या आहेत. आणि बरंच काही असं सुविनियर्स आणि ज्वेलरी इकडे आहे ठेवलेली सेलसाठी. आणि आता तिथे गरम करतायत आणि हे वेगवेगळे कलर्स आहेत. लाखच आहे बेसिकली, फक्त वेगवेगळ्या रंगाची आहे आणि त्याच्यानंतर मग ते हीट करून मग असे डिझाईन्स आणि पॅटर्न्स त्याला देता येतात. नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारे आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, सध्या आपण एका भटकंतीसाठी आलेलो आहोत गोव्यामध्ये आणि गोव्यामध्ये आपण आहोत क्लब महिंद्रा एमरल्ड पाम्स या वार्का इथल्या रेसॉर्टला. आणि रेसॉर्टमध्ये ना क्लब महिंद्राच्या बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होत असतात, बरेचसे सेल्स काउंटर असतात आणि लोकल आर्टिस्ट्स असतात ना, तर त्यांना एक संधी दिली जाते त्यांचं प्रोडक्ट जे आहे ते इतरांपर्यंत पोहोचवण्याचा आणि इतरांपर्यंत सेल करण्याचा. तर तसाच एक काउंटर इथे आहे, ते आहे लाखेच्या बांगड्या वगैरे आहेत ना, ते इकडे काका कस्टमाइज बनवून देत आहेत. तर जर तुम्ही याच्या अगोदर लाखेच्या बांगड्या कशा बनतात हे जर बघितलं नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. खूप युनिक आणि सुंदर अशी ही प्रोसेस आहे लाखेची बांगडी बनवण्याचा. तर चला, तो प्रोसेस काय आहे, लाखेची बांगडी कशी बनते हे आज आपण इथे बघूया. तर अगोदर तुम्हाला मी सेटअप सांगतो. तर ही ना एक काठी आहे, त्याच्यावर ही लाख आता लावलेली आहे. तर ही जी लाख आहे ना, ही बेस आहे, हा फायनल कलर नाही आहे. तुम्हाला हवा तर हा ह्या कलरची ही बांगडी किंवा काही बनवून देऊ शकतो. त्याच्या वरचा जो टोक आहे ना, ते वेग तो रंग आहे, डाय आहे, ती पण लाखच आहे. ही बघा, एवढ्या रंगाचे काकांकडे लाख आहेत आणि ह्या सगळ्या रंगांना मिळून मिसळून एक पॅटर्न तयार केला जातो आणि त्या पॅटर्नवरनं एक सुंदर अशी बांगडी म्हणा किंवा कानातले म्हणा, अशा गोष्टी बनवल्या जातात. तर सेटअप तसं बघायला खूप लहान आहे. हा एक कोळसा आहे इकडे आणि एक स्टँड आहे. या कोळशावरती लाख गरम केली जाते आणि हा एक हॅमरसारखा काकांकडे आहे ज्याच्यानी सायझिंग केली जाते आणि त्याच्यानंतर एक छोटा साचा आहे. हा बघा इकडे जो दिसतोय ना, तर त्याच्यानी ते राऊंड केलं जातं आणि त्याला एक स्मूथ पॅटर्न दिला जातो. तर हे सगळं कशा प्रकारे केलं जातं हे आता आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक सुंदर प्रोडक्ट आपल्याला बनवून इथे दिसणार आहे आणि इतर पण इथे कुठले प्रोडक्ट्स आहेत ना, हे सगळं आता तुम्हाला आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर चला सुरू करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. तो ते लाख गरम करून घेतले आणि त्याला आता ग्रीन कलर लावलेला आहे. हे अशी बांगडी बनवणार ते.
बनवते.
लाख.
कुठे बघितलेलं आहे आपण आणि घेतलेले पण. आठव आठव आठव. हां, उदयपूरला.
उदयपूर.
परफेक्ट.
पूर्ण सेटअप होता माझ्याकडे तो स्टोन्स बँक.
दुसरं आता कलर पर्पल कलर वापरतायत त्याला.
ये लाख होती है चाचा, वो मिट्टी होती है क्या? मिट्टी होती है या प्लास्टिक का होता है कुछ? मातीच असतं, नॅचरल आहे ते. अच्छा, Okay.
Very nice.
ते ते इथे ते कोळश्यावर गरम करतायत, ज्याच्याने ती लाख मेल्ट होऊन सॉफ्ट होते. आता त्याला आकार देणार. आणि फक्त बँगल्स नाही, बऱ्याचशा गोष्टी त्याच्याने बनतात. वाव, तो बघ श्लोक कसं आलं, स्पायरल डिझाईन, गोल गोल झालं ना. मॅडम इकडे काय बघतायत?
बेस्टली
ब्रेसलेट घेऊया श्लोक आईला.
थांब बघतो आई.
तुझ्या पिगी बँक मधला पैशाने घे.
असलं कलर.
कुठल्या कलरचं
असलं.
दाखव, दाखव कुठल्या असल्या कलरचा.
हा मुलींचं आहे ते. <laughs> हे ताईला घेऊया, प्रचिती ताईला.
ताईला देईपर्यंत तर तुम्ही हे करणार ना. हे बघा, त्याला मस्त ना अशी एक पॅटर्न तयार केली. आणि अगोदर ते कसं लाल रंगाचं होतं आणि आता त्याला ग्रीन, पर्पल आणि गोल्डन कलर आलेला आहे. आता त्याला एक पेटल, पानांचा एक पॅटर्न करतायत बघा. वा मस्त. बेसिकली आता ही जशी बांगडी झालेली आहे ना, तसं सिमिलर लुक त्याला येणार बघा. बघा, ही बघा आणि ती बघा. आता त्यांनी ती मेन ह्याच्यावरनं कट केली. मॅन काय करतायत? चालेल, ह्यांचं वेगळंच काहीतरी चालू आहे. ते बघ तिकडे कसं काम काम करतायत ते बघ, ते बघूया. चांगलं आहे त्याच्या बाजूला. हां, हे बघा, त्यांनी आता त्या साच्यामध्ये टाकलं आणि त्याला रोल केलं आहे आणि फ्लॅट करून घेतलं. त्याला एक बांगडीसारखा डिझाईन येणार आता. ते ते लवकर काम करावं लागतं, कारण ते थंड एकदा झालं की मग ते शेप मोल्ड होणार नाही. वाह, ये चाहिए उस साईज में बन सकता है ना? हाँ. हां, म्हणजे साईज असते ना आपल्या, आपली नॉर्मल काचेची बांगडी कशी असते की बाबा वेगवेगळ्या साईजेसमध्ये येतात, पण हे कसं आहे कस्टमाइज्ड आहे, तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे पॅटर्न त्या साईजमध्ये बनवून मिळू शकतं आपल्याला. हे बघा ते चिकटलं आता.
ह्याला घाल. इकडे एक एक
इकडे आपल्याकडे प्रेक्षक आहेत, श्लोक होणारी, दिलीप होणारी, निया होणारी. बघा, आणि तिकडे ती आता बांगडी जी आहे ती तयार झाली आहे, एकदम सुंदर रीते काकांनी तयार केली आहे. वा, त्याला बघा शाईन करतायत, शाईन
एक जमाना था जब हम
मस्त. त्याला हीट करून ना त्याच्यावरचा एक ग्लॉस तयार होतो, शाईन येणार त्याला. हे बघा कशी मस्त चमकते. ह्याला व दाखवतो, पडले की तुटते हा बाबू ती. मस्त आहे ना डिझाईन. आता ह्याच्यावर काही ना असं एनॅमल किंवा असं काय लावलेलं नाही आहे, लेअर किंवा ग्लॉस काय लावलेलं नाही आहे, नॅचरल त्याची शाईन आहे ती बघा. आणि तेच ती आता तिथे क्रिएट करताय, ती एक समान साईज तयार झाली त्याची. आता त्याला बरोबर, हां, तर ही रेस्ट पण जेव्हा होते तेव्हा ती एक समान रेस्ट झाली पाहिजे ते चेक करतायत, म्हणजे परफेक्ट शेप त्याला आला. बघा किती मस्त हुसेन दादा आहे, त्यांनी तयार केलेली आहे ही लाखेची बांगडी. मस्त गरम आहे, आपण दाबूया नको, त्याचा आकार बदलू शकतो. सुंदर मस्त शाईन बघा काय मस्त आलेले आहे त्याला. तर अशाच प्रकारचे असे वेगवेगळ्या प्रकारचे लाखेचे बांगडे इथे आहेत, इथे सायझिंग आता करत आहेत. आता हे छोट्या बांगड्या आहेत लहान मुलांसाठी वगैरे, किंवा सिंगल तुम्हाला जास्त थिक नको असेल तर ही आहे. आता अशाच प्रकारचा ना लाखेचा एक जो मेकिंग आहे तो आम्ही उदयपूरला बघितला होता, राजस्थानला. सिमिलर असाच कन्सेप्ट होता, पण त्यांच्याकडे मोठ्या स्केलवर होता. कारण लाखेची बांगडी आणि वगैरे जे आहे ना ते उदयपूर साईड, राजस्थान साईडला जास्त प्रमाणात वापरले जातात. आणि फक्त बांगड्या नाही, वेगवेगळ्या टाईपचे ornaments, jewelleries, both gents ladies सर्वांसाठी. आणि उदयपूर किंवा राजस्थान साईडला गेलात ना की त्यांचे जे उंट आहेत तर त्या उंटांनाही ऑर्नामेंट्स वापरले जातात आणि त्या ऑर्नामेंट्सही लाखेचे बनवले जातात. तर खूप सुंदररीत्या आपल्याला हुसेन दादांनी हे दाखवलं की कशा प्रकारे लाखेतनं एक ज्वेलरी बनवली जाते. तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो प्रेस करा. चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्ही अगोदर ह्याच्या अगोदर लाखेच्या वस्तू किंवा लाखेची बांगडी बघताना पाहिलं आहे का. चला सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज उनारी, आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवरनं सध्या आपण गोव्यात आहोत. पुन्हा भेटूया.
त्याला
इकडे मॅडम शॉपिंग करतायत. ते मोठं वाट मोठं वाटतंय, मोठं
ते बंद कर. ते म्हणाले ते साईज ऍडजस्ट करून दे.
तसं नाही, तुझ्या हातालाच ते मोठं वाटतंय.
हा, मी तेच बोलली त्यांना की माझ्या हाताला ते
तेच ते ते बोलले ते छोटे
थोडं नाजूक काहीतरी बघ त्याच्यातलं.
त्याचं नाजूक आहे सगळे.
नाजूक कसं काय दिसतच नाही.
आणि आपण लाखेचा व्हिडिओ बनवता बनवता इकडे खर्च झालेला आहे, बायकोनी शॉपिंग केलेली आहे. ठीक आहे, चलो ये भी ठीक आहे.